नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याची रबडी कशी करायची त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते दाखवते. ही दुधी भोपळे घेतल्यात मी दोन, हा छोटा एकदम आणि हा थोडासा मोठा. हे कवळे आहेत. वेलदोड्याचे पूड घेतले दोन चमचे, काजू, बदाम असे बारीक चिरून घेतलेत, एक वाटी साखर घेतली मी आणि दुधी भोपळ्याचा खीस भाजायसाठी तूप आणि एक अर्धा लिटर दूध घेतले. आपण आता हे साल काढून घेऊया भोपळ्याची. हा मी स्वच्छ धुतलेला आहे, तर ह्याची वरची साल काढून घेते. दुधी भोपळ्याचे रबडी होते, खीर होते, हलवा होतो. आपण आज रबडी करून बघायचे, छान लागते. दुधी भोपळा बाजारातनं तर तुम्ही आणला तर तो पहिला कडू आहे का बघायचा. एक एकदा कडू असतो, चिरून चिरून घ्यायचा आणि कडू आहे का बघायचा आणि मगच ते वापरायचं. साल काढून घेतली आपण सगळी. आता आपण चिरून घेऊया. त्याच्या आधी पहिला आपण कडू आहे का बघूया. मागाशी सांगितल्याप्रमाणे कडू नाही आहे, चांगला आहे. हा पण कडू आहे का बघूया. एकदा असू शकतो कडू, नाही आहे कडू. तर हे आपण चिरून घेऊया आणि ह्यातल्या बिया काढून घ्यायच्यात आपल्याला. हे वरच्या थोड्याशा बिया काढून घेऊया. हा कवळा आहे, हा असाच घातला तरी चालेल, पण मी काढते. दुधी भोपळा आपल्या शरीराला औषधी पण आहे, तर ह्या भोपळ्याचं पण बी काढून घेते. काढून घेतले आपण वरचा. आता आता हे आपण खिसून घेऊया. कवळा असल्यामुळे आपल्याला तो फार वेळ भाजायला लागत नाही, लगेच शिजतो. तुपात भाजून घ्यायचा चांगला. आता मी खिसून घेते.
दोन भोपळ्यांचा एवढा खीस पडलाय बघा. आता आपण हे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. कढई ठेवली मी इकडं गॅसवर. तूप आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. आता मी दोन चमचे घालते आणि चांगला भाजून घ्यायचा आहे खीस.
हा. मागलं. नको.
भाजून घ्यायचा आता आपल्याला चांगला हे खीस. एक दहा पंधरा मिनिटं तर भाजायला लागणार आहे ह्याला. अजून तूप घालते. तुपात जेवढं भाजल तेवढं रबडी चांगली येते. हे आपल्या दुधी भोपळ्याचा खीस भाजलाय, मस्त वास सुटलाय. मी परत म्हणजे हे तुपाचे मी सहा चमचे घातलेत तूप. आता हे भाजून झालंय. आपण आता ह्याच्यात दूध घालायचं आहे. गॅस मी बारीक करते. हे तापवलेलंच दूध आहे, अर्धा लिटर दूध घेतलंय. हे सगळं मी घालणार आहे आणि हे ह्या दुधातच आपल्याला हे शिजवायचं आहे. हे दहा मिनिटात आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यात आपल्याला साखर आणि ड्रायफ्रुट्स घालायचे. हे एक एक उकळी आणूया आणि बारीक गॅस करून आपण आता हे शिजायला ठेवूया. उकळी आली आता आपल्या हे दुधाला. तर ही बारीक गॅस करून आपण दूध आटवून घ्यायचं आहे खिसासकट. म्हणजे खिस घातलाय आता ह्याच्यातच ते आटवून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण खावा किंवा पेढा वगैरे काही घालणार नाही, हे फक्त दुधातच खीर रबडी करायची आहे. आता मी गॅस बारीक करते आणि आटवून घेते. एक दहा पंधरा मिनटं लागतील.
हे आता बघा आपली रबडी तयार झाली. अजून मी ह्याच्यात दूध घातलेलं नाही. ही तर दूध होतं आपलं, एवढं आटलंय आणि दूध फुटलेलं पण नाही. आटवल्यामुळे याचा दुधाचा अंश उतरतो दुधी भोपळ्यात, त्यामुळे ती छान लागते. आता आपण ह्याच्यात साखर घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या गोडी आवडीच्या गोडीच्या आवडीप्रमाणे घाला, किती गोड कमी जास्त. मी एका वाटीतली थोडीशी ठेवते. तर थोडं याला पाणी सुटणार आहे, परत थोडा वेळ आटवून घ्यायचा याला. अर्धा तास लागला तेवढा अर्धा लिटर दूध आटायला. तुम्हाला जर वेळ कमी असेल किंवा गडबड असेल त्यावेळेला तुम्ही ह्याच्यात पेढा घालू शकता, खवा घालू शकता किंवा मग दूध पावडर, मिल्क मिल्क पावडर पण घालू शकता. आता ह्याच्यात मी वेलदोड्याची पावडर घालते आणि आता जरा साखर विरघळून घेऊया. साखरेमुळे परत त्याला थोडं पाणी सुटणार आहे. हे बघा रबडी कशी झाली मस्त, वास पण छान येतोय. आता आपण ह्याच्यात ड्रायफ्रुट्स घालूया. एक उकळी काढूया म्हणजे साखर विरघळेल. तर मी बदामाचे काप घालते, काजू. हे आपले आता दुधी भोपळ्याची रबडी तयार झाली आहे खाण्यासाठी. अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही दुधी भोपळ्याची रबडी करून बघा बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.